पुसद, जिल्हा यवतमाळ या ठिकाणी पार पडलेल्या 10व्या MAHARASHTRA राज्यस्तरीय कराटे चँम्पियनशिप स्पर्धेत वसमतच्या स्पर्धकांनी 6 गोल्ड मेडल आणि 3 सिल्वर मेडलची घसघशीत कमाई केली आहे.
वसमत येथील मास्टर कृष्णा देवणे, मास्टर सोमनाथ हेगू यांच्या आत्मरक्षा and all karate martial art असोसिएशनच्या स्पर्धकांनी पुसद या ठिकाणी संपन्न झालेल्या राज्यस्तरीय कराटे चँम्पियनशिप स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत मुलींमध्ये पायल विष्णू चव्हाण, वैभवी शिवाजी लोंढे, अनुष्का बापूराव इंगोले, आथश्री राजेंद्र डहाळे, उत्कर्षा पांडुरंग कदम यांनी गोल्ड मेडल, तर जयेश सोमनाथ हेगू, विनायक नागनाथ रोडगे आणि श्रेयश सोमनाथ हेगू यांनी सिल्वर मेडल मिळवले आहे. याशिवाय श्रद्धा गजानन हुसेन या विद्यार्थिनीने यश संपादन केले. या यशाबद्दल मास्टर कृष्णा देवणे, मास्टर सोमनाथ हेगू यांनी अभिनंदन केले असून सर्वत्र कौतुक केले जात आहे. प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.